जिल्हा परिषदेत कर्मचाऱ्यांच्या स्थानांतरणात गोंधळ. अहिल्यानगर जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक व वरिष्ठ सहाय्यक या संवर्गातील एकूण सतरा कर्मचाऱ्यांचे स्थानांतरण करण्यात आले आहे. या स्थानांतरणात सामान्य प्रशासनात गोंधळ झालेला आहे. या नियुक्त्या देताना नियमाला तिलांजली देण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्याने ज्या विभागात काम केले तेथे नियुक्ती दिली जात नाही, परंतु स्थानांतरित प्रक्रियेमध्ये हा नियम डावलण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने राबवलेली ही प्रक्रिया संशयाच्या भोवऱ्यात अडकली असल्याची चर्चा जिल्हा परिषदेत सुरू आहे. काही कर्मचाऱ्यांनी आपल्याला हवे ते विभाग काहींना हाताशी धरून आपल्या पदरी पाडून घेतल्याची चर्चा जिल्हा परिषदेत सुरू आहे. या स्थानांतरणात नियमबाह्य झालेली नियुक्तीची चौकशी व्हावी व दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.